Kalambat येथील तंटामुक्त समितीचे अध्यक्ष तुषार शिरकर व त्यांचा मुलगा कार्तिक यांच्यावर बिबट्याने शनिवारी रात्री 7:30च्या सुमारास हल्ला केला. सुदैवाने मोठा अनर्थ टळला असून मुलगा थोडक्यात बचावला. मुलाच्या पायाला बिबट्याचे नखे लागल्याने तो जखमी झाला. सध्या त्याच्यावर कामथे उपजिल्हा रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या प्रकारामुळे गावामध्ये भीतीचे वातावरण पसरलेले आहे. तुषार शिरकर हे मार्ग तामणे येथून मोटारसायकलने घरी जात होते. कळंबट बौद्धवाडीत पोहोचताच अचानक बिबट्याने झडप घालून त्यांच्यावर हल्ला केला. त्यावेळी त्यांच्या मागे मोटारसायकलवर बसलेला कार्तिकला बिबट्याचा पंजा लागला. प्रसंगावधान राखून शिरकर यांनी मोटारसायकल वेगाने पुढे नेली असता मुलाच्या पायाला अंगावर नखे लागल्याने किरकोळ जखमी झाला असून त्याला तात्काळ वहाळ प्राथमिक आरोग्य केंद्रात दाखल करण्यात आले. याआधीही एकावर हल्ल्यापूर्वी अवघ्या काही मिनिटांपूर्वी हाच बिबट्या घवाळगावचे पोलीस पाटील सुनील बळकटे यांच्यावरही झडप घालण्याच्या तयारीत होता. सुदैवाने तेही बचावले. गेल्या काही दिवसापासून कळंबट परिसरात बिबट्याचे वारंवार दर्शन होत आहे. त्याने या आधीही गावातील बकऱ्या, गुरे व कुत्र्यांवर हल्ला करून शेतकऱ्यांचे नुकसान केले. वाढलेल्या झाडीमुळे आणि जंगलतोडीमुळे बिबटे रस्त्यालगत फिरताना दिसत आहेत. Bureau news, Kokanshahi, Chiplun.